शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आयोजित आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये सर्व प्रिंट तथा इलेक्ट्रॉनिक माध्यमांच्या मान्यवर प्रतिनिधींचे मनपूर्वक स्वागत. माझ्यासोबत प्रसिद्धी प्रमुख अनंत घरतजी, महिला आघाडीच्या रेखा कोंडेजी, करुणा घाडगेजी उपस्थित आहेत. पत्रकार परिषद आज का होतीये याचं बऱ्यापैकी आपल्यापैकी अनेकांना अंदाज असेलच. महाराष्ट्राची परंपरा ही फुले, शाहू, आंबेडकर, गोखले, रानडे, आगरकर अशी एक अत्यंत उदात्त परंपरा आहे. या परंपरेतच महाराष्ट्राचं जे विधिमंडळाचं सभागृह आहे, या सभागृहाला सुद्धा एक फार मोठी परंपरा आहे, जी परंपरा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब असतील किंवा यामध्ये प्र. के. अत्रे असतील, सोबतच डांगे असतील, SM Joshi असतील, अशा असंख्य मान्यवर आणि विद्वान लोकांनी हे सभागृह गाजवलेलं आहे. मात्र अत्यंत दर्जेदार, वैचारिक आणि अभिजात सभागृहाचं अवमूल्यन करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीकडून सातत्याने होताना दिसतोय. कालचा सभागृहातला जो अभूतपूर्व थयथयाट होता, हा थयथयाट या सभागृहाची गरिमा धुळीला मिळवणारा होता आणि त्यामुळे यावर जरा बोललं पाहिजे की मुळात असा थयथयाट भाजपाला का करावा लागतो, भाजपाची ही गरज का आहे? सरकार स्थापन होऊन आता 100 दिवस उलटून गेले आणि या 100 दिवसांमध्ये अधिवेशन काळात सरकारने आपल्या 100 दिवसाचा लेखाजोखा मांडताना काही ज्याला अत्यंत अधोरेखित करता येईल असे माइलस्टोन काही उभे केलेत का, तर त्याचं उत्तर सरकारला नाही असं द्यावं लागतं. उलट या 100 दिवसामध्ये अजूनही संतोष देशमुख हत्या प्रकरणातला एक आरोपी कृष्णा आंधळे पकडला गेलेला नाही. या प्रकरणाचा तपास ज्या पद्धतीने फडणवीस आणि फडणवीसांच्या सोकॉल्ड लोकांनी केलेला आहे तो तपास बघता तब्बल 3 महिने एवढं क्रौर्य उरात दडवून ठेवणे आणि सगळी माहिती हाताशी असताना सुद्धा एक राजकीय अजेंडा मराठवाड्यात राबवून जाणीवपूर्वक मराठा विरुद्ध ओबीसी असा निर्माण करण्याचा प्रयत्न करणे, हे सगळं महाराष्ट्राने अनुभवलं आणि त्यावर भाजप सरकार पूर्णतः बॅकफूटवर गेलं. सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणाचा जर विचार केला तर सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणातला जो SIT अहवाल आलेला आहे त्या अहवालामध्ये सोमनाथचा मृत्यू हा पोलिसांच्या मारहाणीतच झाला हे पुन्हा एकदा म्हणजे पोस्टमार्टम रिपोर्टमधली जी गोष्ट आहे तीच SIT रिपोर्टच्या चौकशी अहवालात सुद्धा आली. यावरही अजून संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांवर कारवाई केली नाही, सरकार तिथेही बॅकफूटवर आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.